नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये नऊशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांची आरोग्य तपासणी. चित्राताई माने कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर. रहिमतपूरमध्ये नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या एका भव्य आरोग्य शिबिराने लोकांची मनं जिंकली आहेत. या शिबिरात तब्बल नऊशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांची यशस्वी तपासणी करण्यात आली. रहिमतपूर, दिनांक चौदा. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या वाढदिवसानिमित्त रहिमतपूरमध्ये एका भव्य सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला कराडच्या कृष्णा हॉस्पिटल, पुणे येथील नेत्रसेवा प्रतिष्ठान तसेच सातारा येथील सिव्हिल आणि यशवंत हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी सहकार्य केले. या शिबिरात एकूण नऊशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली, ज्यात सहाशे अठ्ठ्याहत्तर नेत्र रुग्णांचा समावेश होता. यातील दोनशे वीस रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले, तर साठ रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया लवकरच होणार आहे. पुणे येथील नेत्रशल्यचिकित्सक डॉक्टर राजेश पवार आणि सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर चंद्रकांत काटकर स्वतः ही शस्त्रक्रिया करणार आहेत. याचबरोबर बांधकाम कामगारांसाठी आयोजित केलेल्या शिबिरात तीनशे कामगारांची तपासणी झाली, ज्यांना आयुष्मान कार्डच्या माध्यमातून शस्त्रक्रियेची सुविधा दिली जाणार आहे. शिबिरात तपासणी झालेल्या सर्व रुग्णांना आवश्यक औषधेही मोफत देण्यात आली. यावेळी बोलताना सौ चित्रलेखा माने कदम म्हणाल्या, उत्तम आरोग्य ही आपली खरी संपत्ती आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाने वर्षातून एकदा शरीराची तपासणी करायलाच हवी. त्यांनी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले आणि आ डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचेही आभार मानले. या शिबिरात प्रत्येक तपासणीसाठी स्वतंत्र कक्ष असल्याने विशेषतः महिलांसाठी हे खूप फायदेशीर ठरले. अनेक महिलांनी सौ चित्रलेखा माने कदम यांच्या या सामाजिक बांधिलकीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व हॉस्पिटलच्या वैद्यकीय टीमने आणि रहिमतपूर व वडूज प्राथमिक आरोग्य केंद्रांनी मोलाचे सहकार्य केले. अशा प्रकारे हे शिबिर रहिमतपूरमधील नागरिकांसाठी एक उपयुक्त आणि यशस्वी उपक्रम ठरले.